नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही सफाई कर्मचाऱ्यांसाठीची पाहणार आहोत. त्यांना वारसा हक्क लाड पागे समितीची शिफारस लागू याबद्दलचा जी आर आला आहे, तो सर्व जी आर आपण समजून घेणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. नागपूर महानगरपालिकेच्या आकृतीबंधातील चार हजार चारशे सात अधिसंख्य सफाई कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीच्या शिफारसी लागू करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की नागपूर महानगरपालिकेच्या जे काही आकृतीबंधातील चार हजार चारशे सात अधिसंख्य सफाई कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीची शिफारस लागू करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यातर्फेचा हा जी आर शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक नागपूर महानगरपालिका बारा तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक न व्ही सव्वीस असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहू शकता. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ म्हणजेच वाचा जो काही आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांक नागपूर महानगरपालिका दोन हजार सतरा ऑब्लिक प्रत क्रमांक एक्केचाळीस ऑब्लिक न व्ही सव्वीस दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ना म पा बारा तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक न व्ही सव्वीस दिनांक दहा मे दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता की आयुक्त ना नागपूर महानगरपालिका यांचे पत्र क्रमांक एच ओ ऑब्लिक अठरा चौतीस oblique M I S C दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर मित्रांनो, यासाठीचे आपण सर्वप्रथम प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम प्रस्तावना, नागपूर महानगरपालिकेतील चार चार हजार चारशे सात ऐवजदार कर्मचाऱ्यांकरिता संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये सफाई कर्मचाऱ्यांची अधिसंख्य पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिकेच्या विविध संवर्गातील सतरा हजार नऊशे एक्क्याऐंशी पदांकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे. सदर आकृतीबंधात सफाई कर्मचाऱ्यांची आठ हजार पाचशे साठ पदे मंजूर करण्यात आली आहेत. यात संदर्भ क्रमांक एक येथील एक येथील शासन निर्णयान्वये मंजूर चार हजार चारशे सात अधिसंख्य सफाई कर्मचाऱ्यांच्या पदांचा समावेश आहे. आयुक्त नागपूर महानगरपालिका यांनी संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये नागपूर महानगरपालिकेतील अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता देण्याकरिता प्रस्ताव सादर केला आहे.
तसेच आयुक्त नागपूर महानगरपालिका यांनी संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये नागपूर महानगरपालिकेतील अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता देण्याकरिता प्रस्ताव सादर केला आहे. सफाई कर्मचाऱ्यांची अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबतच्या संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील परिच्छेद क मधील अट क्रमांक आठ पुढील प्रमाणे आहे. ऐवजदार कर्मचाऱ्यांना नियमित करण्यासाठी निर्माण करण्यात आलेली अधिसंख्य पदे त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर आपोआप व्यापगत होत असल्याने त्यांच्या वारसदारांना नियुक्ती देण्यासाठी कोणतेही अधिसंख्य पद निर्माण करण्यात येणार नाही अथवा व्यपगत झालेले पद पुनर्जीवित करता येणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ही जी काही आहे ती सर्वप्रथम आपण फक्त प्रस्तावना पा पाहत आहोत. नेमकी शासन निर्णय हा समोर आहे तो आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ही संपूर्ण प्रस्तावना समजून घेऊया. सदर अटीमुळे सेवानिवृत्त किंवा मयत सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्क लागू करण्यात अडचण निर्माण हो निर्माण होत होत्या. लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता असल्याने ही अट रद्द करणे आवश्यक आहे. त्यामुळे संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयात आवश्यक सुधारणा करण्याची तसेच कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, सन आठ आठ नंबरची जी काही अट होती, आपण जी काही आता वरती पाहिली आहे ती ती अट रद्द करण्याची बाब म्हणजे शिफारस ही लाड पागे समितीने केली होती आणि आणि या शासन निर्णयाद्वारे त्या शिफारसीला मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी शासन निर्णय काय आहे मित्रांनो, तो आता आपण सर्व समोर जाणून घेऊयात. शासन निर्णय दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी निर्गमित संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील अट क्रमांक आठ रद्द करण्यात येत आहे. सदर शासन निर्णयातील इतर अटी व शर्यती कायम राहतील. नागपूर महानगरपालिकेतर्फे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस ते दिनांक दहा मे दोन हजार तेवीस या कालावधीत अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेल्या व या कालावधीत मयत अथवा सेवानिवृत्त झालेल्या अधिसंख्य पदावरील सफाई कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसदारांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजीची नि रोजी जो काही निर्गमित झालेला जी आर जो काही होता त्या जी आरमधील अट क्रमांक आठ ही रद्द करण्यात आलेली आहे आणि बाकीचे जे काही अटी होत्या त्या कायम ठेवण्यात आलेल्या आहे. आणि त्यामुळेच आता नागपूर महानगरपालिकेतर्फे जे काही वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस ते दहा मे दोन हजार तेवीस या कालावधीतील जे काही अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेले जे काही या कालावधीतील अधिसंख्य पदावर जे काही सामावून घेण्यात आलेले असतील किंवा या कालावधीत मयत अथवा सेवानिवृत्त झालेले जे काही अधिसंख्य पदावरील सफाई कर्मचारी होते त्यांचे जे काही पात्र वारसदार आहेत त्यांना लाड पागे समितीच्या शिफारसीनु शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यताही या शासन निर्णयाद्वारेही देण्यात आलेली आहे. यानंतर आपण पाहू शकता की नागपूर महानगरपालिकेतर्फे दिनांक दहा मे दोन हजार तेवीस नंतर अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेल्या कार्यरत, सेवानिवृत्त व मयत अशा एकूण तीन हजार आठशे एक्केचाळीस सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या नागपूर महानगरपालिकेतर्फे जे काही दिनांक दहा मे दोन हजार तेवीस नंतर अधिसंख्य पदावर जे काही सामावून घेण्यात आलेले जे काही कार्यरत, सेवानिवृत्त तसेच मयत अशा एकूण जे काही तीन हजार आठशे एक्केचाळीस सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण समोर जाणून घेऊयात. नागपूर महानगरपालिकेत वीस वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर अधिसंख्य पदावर सामावून घेण्यास पात्र होतील अशा चारशे एकवीस ऐवजदार कर्मचाऱ्यांना वारसांना लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्काचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस ते दिनांक दहा मे दोन हजार तेवीस या कालावधीत अधिसंख्य पदावर सामावून घेण्यात आलेल्या व त्या कालावधीत मयत अथवा सेवानिवृत्त झालेल्या व दिनांक अकरा मे दोन हजार तेवीसपासून ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत मयत अथवा सेवानिवृत्त झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसांना वारसा हक्काचा लाभ देण्याकरिता आयुक्त नागपूर महानगरपालिका यांच्याकडे अर्ज करण्यासाठी शासन मान्यतेच्या दिनांकापासून एक वर्षाची मुदत देण्यास मान्यताही देण्यात देण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा संकेतांक वीस पंचवीस दहा शून्य नऊ सोळा दहा शून्य आठ बत्तीस पंचवीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि आणि हा जो काही व्हिडिओ आहे हा तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा किंवा तुमच्या कुठल्या मित्राला हा पाठवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर दुसऱ्यांदा शोधताना हा अडचणी होणार नाही. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या, जेणेकरून जे काही नवीन याबद्दलची अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड सोबत. तोपर्यंत धन्यवाद.